नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फाटलेल्या दुधापासून मस्त अशी रबडी कशी बनवायची. बऱ्याच वेळा काही कारणाचं आपलं दूध हे खराब होतं, तर ते दूध आपण फेकून देतो. तर ते दूध न फेकता अशा पद्धतीने लच्छेदार रबडी बनवा. अगदी मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये विकत घेतो तशीच ही बनते. चला तर सुरुवात करूया. हे बघा, हे अर्धा लिटर दूध होतं तर ते नासलेलं आहे, म्हणजेच हे खराब झालेलं आहे. आता आपण याला एका चाळणीवर चाळून घेऊया. तर त्यासाठी एक खाली असं भांडं ठेवायचं आहे, त्यावरती एक चाळण ठेवून हे नासलेलं दूध त्यावरती ओतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व चाळणीत ओतून घ्यायचं आहे. पूर्ण ओतून झाल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने याला असा थोडंसं वरून प्रेस करायचं आहे, म्हणजे याच्यातलं खराब असेल पाणी ते खाली निघून जाईल. आता हे प्रेस करून झाल्यानंतर परत त्याला वरून पाणी घेऊन आपण दोन ते तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून यासाठी घ्यायचे आहे की जेणेकरून आपण हे फाटलेलं दूध चांगल्या दुधात घालणार आहोत तर ते दूध पण फाटायला नको, त्यामुळे हे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे खाली बघा, हे पाणी निघालेलं आहे. याचा वापर तुम्ही आंबट पदार्थ बनवण्यासाठी करू शकता, जसे की कढी किंवा थालीपीठ बनवण्यासाठी बी वापरू शकतात. गॅसवरती एक पॅन ठेवून घ्यायचा आहे. थोडंसं गरम होऊ दिल्यानंतर त्यात मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. बघा, आता दुधाला एक चांगली अशी मस्त उकळी काढायची आहे. आता दुधाला उकळी येईपर्यंत आपण हे साहित्य बघू. तर त्यासाठी इथे मी फाटलेल्या दुधाचे गोळे घेतलेले आहेत, हे नारळ खोवून घेतलेला आहे, इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे बघा, आणि इकडे ही दुधावरची साय घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकतात किंवा नाही टाकली तरी चालेल. हे बघा, आता ह्या दुधाला अशी चांगली उकळी आलेली आहे. तर आपण यामध्ये आता खोबऱ्याचा किस करून घेतला तर तो टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. ड्रायफ्रूट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात. आता परत याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं सारखं ढवळत राहिल्यानं आपलं दूध हे खाली पॅनला अजिबात चिपकत नाही आणि कडेला आलेली साय नेहमी काढून अशी मध्ये टाकत राहायची आहे आपल्याला. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी कडेची सायमध्ये टाकून घ्यायची आहे. आता दुधाला पूर्ण उकळी येऊन पाच ते सहा मिनिट झालेले आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखर ही तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. हे बघा, आता त्यानंतर ही दुधावरची साय घेतली आहे ती पण घालून घेणार आहोत आपण त्यामध्ये.
हे बघा, त्यानंतर हे फाटलेले दुधाचे गोळे ते पण आता आपण यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, एकदम आपली रबडी दाटसर दिसायला लागलेली आहे. आता आपण हिला परत थोडंसं एक दोन मिनिट उकळून घेणार आहोत. दोन मिनिट झाल्यानंतर इथे मी पाच ते सहा केसर काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या घालून घेणार आहोत. या घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहेत, असेल तर तुम्ही घालू शकतात, नाही घातले तरी चालेल. केसर काड्या यासाठी घालायचे आहेत की आपल्या रबडीला रंग हा छान येतो आणि दिसायला पण अगदी सुंदर दिसते. हे बघा, तुम्ही बघू शकतात. ही अशी लच्छेदार रबडी बनवायला अगदी सोपी आहे आणि बनवायला फक्त पंधरा मिनिटात तयार होते. आता शेवटी हिच्यामध्ये इलायची पूड घालून घेतलेली आहे. इलायची पूड शेवटी घालायची आहे कारण तिचा फ्लेवर छान येतो, त्यामुळे ही शेवटी घालायची आहे. चला तर आता हिला एका भांड्यात काढू आणि फ्रीजमध्ये दोन ते तीन तास ठेवून देऊ.
हे बघा, इथे मी दोन तास फ्रीजमध्ये ठेवली होती, तर आता बाहेर काढलेली आहे. तुम्ही बघू शकतात आपली रबडी किती लच्छेदार आणि दाटसर झालेली आहे.
फाटलेलं दूध वाया न घालवता, न फेकता अशा पद्धतीने आपण घरच्या घरी सर्वांना आवडेल अशी रबडी बनवू शकतो. फाटलेलं दूध वाया न घालवता अशा पद्धतीने इथे मी रबडी तयार केलेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.